साई मंदिरात साई सेवकांच्या माध्यमातून गुरुपौर्णिमा उत्सव साजरा. पेणमध्ये साई सेवकांच्या माध्यमातून साई मंदिरात गुरुपौर्णिमा उत्सव साजरा करण्यात आला. सकाळी काकड आरती, संध्याकाळी भजन, संगीत अशी व्यवस्था करण्यात आली होती. भाविक मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. यावेळी पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. गणेश जांभळे, दिनेश खामकर, दीपक समेळ, प्रसन्न जोशी, विलास पाटील, ज्ञानेश्वर घरत, दीपक पवार, एकनाथ पाटील, महादेव आवस्कर, विनोद भोईर, जयेश भोईर आणि साई सेवक महिला मंडळ उपस्थित होते. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.